मावळ लोकसभा मतदारसंघातून अडीच लाख मतांनी विजयी होणार, महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा विश्वास. महायुतीच्या मित्रपक्षांनी मनापासून काम केले आहे. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघातून मला मताधिक्य मिळेल. मी शंभर टक्के विजयी होणार असून दोन लाख पन्नास हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतांनी विजयी होईल, असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला आहे. खासदार बारणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की मावळमध्ये महायुतीची ताकद होती, आहे आणि राहील. उबाठाची कोठेही ताकद नाही. शेकापची उरण पनवेलला ताकद आहे. मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. महायुतीच्या सर्व आमदारांनी मनापासून काम केले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, पार्थ पवार यांनीही काम केले आहे. त्यामुळे पनवेल, उरण, कर्जत, चिंचवड, पिंपरी आणि मावळ या सहाही विधानसभा मतदारसंघात मला मताधिक्य मिळेल. मी शंभर टक्के निवडून येणार आहे. दोन लाख पन्नास हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतांनी मी विजयी होईल. मागील दोन्ही निवडणुकीत माझा अंदाज खरा ठरला आहे. बूथनिहाय अंदाज काढला आहे. याकडे बारणे यांनी लक्ष वेधले. चिंचवड विधानसभा मतदारसंघात पडलेल्या तीन लाख बावीस हजार सातशे मतांपैकी मला दोन लाख पाच हजार सहाशे त्र्याऐंशी मते पडतील. पनवेल विधानसभा मतदारसंघात दोन लाख पंच्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर मतदान झाले. त्यापैकी एक लाख शहात्तर हजार मतदान मला पडेल. या दोन मतदारसंघांमध्ये मिळालेली लीड समोरचा उमेदवार तोडू शकणार नाही, असा दावा खासदार बारणे यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आदेश मानले नाहीत, काही प्रमाणात काम केले नाही. बाकी सर्वांनी मनापासून काम केले. राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केले असते तर समोरच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त केले असते, असेही खासदार बारणे म्हणाले.
अजितदादा पवार, पार्थदादा पवार यांनी माझं चांगल्या प्रकारे काम केलं, कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या, परंतु खालचा कार्यकर्ता थोडा काही नाराजी पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये होती आणि ती शेवटपर्यंत राहिलेली. काही कार्यकर्त्यांनी यामध्ये सगळ्या मतदानामध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं हे नाकारून चालणार नाही, परंतु नेत्यांनी, आमदारांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले, खास करून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महायुतीच्या घटक पक्षाच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर मोठं मताधिक्य राहील.
वरिष्ठ पातळीवरती नेत्यांनी दखल घेऊन त्यांनी काम केलं, आमदारांनी काम केलं, मोठ्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं. खालच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये काही संकोच होता आणि तो मतदानामध्ये दिसेल आपल्याला, नाहीतर समोरच्या उमेदवाराचं ते डिपॉझिट देखील राहिलं नसतं.
Report Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.